नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. परीक्षेची भीती आणि tension पुष्पौषधीने होईल हे सगळं कमी आणि होईल Concentration. छान वाटतं ना ऐकायला? आता हे काय सांगते मी, तर 10वी 12वीचे परीक्षेचे दिवस अगदी जवळ येऊन ठेपलेले आहेत आणि परीक्षा म्हणलं की थोडंसं tension हे समीकरण आपल्या वेळीही होतं, किंबहुना या वेळेस या जनरेशनला खूप जास्त आहे, कारण त्यांना कॉम्पिटिशनच एवढी आहे आणि ह्या सगळ्यामधून जर टिकायचं असेल तर अभ्यासाला पर्याय नाही. आता अर्थात हे परीक्षेच्या आधीचे जे दिवस असतात हे तुम्हाला खूप छान तुमची लाईफस्टाईल ठेवावी लागते. अभ्यास तर पाहिजेच नो डाऊट, पण त्याचसोबत तुमचा योग्य आहार, हेल्दी तुमचे लाईफस्टाईल असणं, तुम्ही पाणी किती पिताय किंवा तुम्ही काय खाताय किंवा तुमची झोप पूर्ण होतीये का नाही, या सगळ्यावर तुमची ही परीक्षा डिपेंड असते. आणि म्हणूनच यावर जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ बघायचा असेल पटकन चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. आणि एस्पेशली आयांनो, तुमच्या मुलाला मुलीला जेवण काय द्यायचं आहे, डाएटमध्ये काय बदल करायचे आहेत हे नक्की बघा आणि त्यानुसार आत्तापासूनच तयारीला लागा. म्हणजे परीक्षा ही त्यांना बर्डन वाटणार नाही, तर त्यामधून ते अगदी व्यवस्थितपणे पार होऊन जातील. आता मुख्य मुद्दा जो मी सगळ्यात पहिले तुम्हाला सांगितला होता की परीक्षेची भीती, tension हे तर आहेच. आता मुलं म्हणली आणि परीक्षा म्हणलं की चार प्रकारच्या कॅटेगरीज असतात. पहिली कॅटेगरी, 1 तासापेक्षा जास्त वेळ मुलं बसू शकत नाहीत, खूप चंचल असतात आणि Concentration अतिशय कमी असतं, ही कॅटेगरी झाली. दुसरी कॅटेगरी, खूप वेळ बसतात, अभ्यास भरपूर वेळ करतात पण लक्षात राहत नाही, केलेला अभ्यास अजिबात लक्षात राहत नाही. 4-4 तास एकच टॉपिक करत राहतील पण ते पटकन ग्रास्प करण्याची कपॅसिटी ही कमी असते किंवा जे काही अभ्यास केलेला असतो तो अजिबात लक्षात राहत नाही आणि पुन्हा पुन्हा त्याच चुका करत राहतात. ही दुसरी कॅटेगरी. तिसरी कॅटेगरी की अभ्यास तयार असतो, अतिशय हुशार असतात पण कॉन्फिडन्स अजिबात नसतो. आता ओरल्सना उत्तरं द्यायची किंवा वायवाज असतात किंवा तोंडी परीक्षा म्हणलं की tension येतं, कारण लिहिता येतं पण बोलता येत नाही, एक्सप्रेस करता येत नाही किंवा हुशार असून लिहिण्याचा किंवा आपल्याला येतंय किंवा आपण बोलू शकतो हा कॉन्फिडन्स अजिबात नसतो. ही झाली तिसरी कॅटेगरी. चौथी कॅटेगरी, एकदम हुशार असतात किंवा अभ्यासही झालेला असतो किंवा अभ्यास करतात पण घाईघाईमुळे सगळे मार्क्स जातात. आता प्रिलिम एक्झाम आहे आणि त्यामध्ये कळतंच आपल्याला की अरे एवढं आपण सगळं करून पण मार्क कसे काय तेवढे मिळत नाहीत किंवा अपेक्षेप्रमाणे मार्क्स हे मिळत नाहीत. कारण परीक्षेमध्ये अभ्यास छान करतात, एकदम सगळा टॉपिक माझा पूर्ण अभ्यास तयार आहे, पण ही चौथी कॅटेगरी जी आहे, इम्पेशन्स जो आपण म्हणतो तो इतका असतो, प्रत्येक गोष्टीची घाई, मला येतंय ना पटापट लिहून मोकळं व्हायचं, ते पेपर चेक करत नाहीत किंवा आपल्या काय चुका झालेल्या आहेत हे काहीही बघत नाहीत आणि म्हणूनच अतिघाई संकटात नेई ही जी म्हण आहे ना आपल्याकडे, ही या चौथ्या कॅटेगरीला लागू होते.
हुशार असून सुद्धा मार्क कमी का पडतात, तर त्याचं उत्तर म्हणजे ही घाई. पटापट पटापट लिहून मोकळं व्हायचं आणि घाईघाईमध्ये अनेक चुका झालेल्या असतात की ज्यामुळे मार्क्स हे कमी मिळतात. आता या सगळ्या कॅटेगरीमध्ये तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बसते हे तुम्ही मला नक्की सांगा. आणि अर्थात आता हे सगळं पुराण सांगायची एवढी गरज काय, तर याला आपण काय करू शकतो, तर याला आपण पुष्पौषधी म्हणजेच flower remedies देऊ शकतो. पुष्पौषधी म्हणजे काय, ही होमिओपॅथीचीच एक ब्रांच आहे. नेमकी यामध्ये काय औषधं असतात यावर मी एक डिटेल व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. आणि आपली पुष्पौषधीची व्हिडिओची सिरीज होती की मानसिक सगळ्या लक्षणांवर पुष्पौषधी अगदी अमेझिंगरित्या काम करते आणि खूप साऱ्या मुलांना याचा फायदा झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना याचा फायदा नक्की करून द्या. अगदी साधारण ह्या सगळ्या कॅटेगरीमध्ये तुमची मुलं कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतात आणि त्यांना प्रॉब्लेम काय आहे यावरून आपण हे मेडिसिन्सचं कॉम्बिनेशन बनवतो. पुष्पौषधीमध्ये 38 वेगवेगळ्या प्रकारची औषधं असतात की ज्यांचे वेगवेगळे कॉम्बिनेशन्स बनवून दिले जातात ॲज पर your symptoms. तर या कॅटेगरीपैकी तुमची मुलं कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतात हे मला व्हॉट्सॲपवर तुम्ही सांगू शकता आणि त्यानुसार हे औषध तुम्हाला घरपोच मिळेल. तुम्ही पुण्यामध्ये असाल, तुम्ही माझ्या क्लिनिकला येऊन घेऊन जाऊ शकता. क्लिनिकचा ॲड्रेस, टायमिंग हे सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहेच. 9370319591 हा माझा नंबर आहे, यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता आणि हे औषध ऑर्डर करू शकता. अतिशय सेफ आहेत मुलांसाठी. परीक्षेची भीती, आता हे सगळं झालं पण एक्झाम anxiety ज्याला आपण म्हणतो म्हणजेच परीक्षेची भीती, परीक्षा देण्याआधी जी काय एक सारखं वॉशरूमला जावं लागतं, खूप घाम येतो किंवा रेस्टलेसनेस होतं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना या कॉमन असतात. पण त्याचा जर अतिरेक झाला किंवा त्याचा जर मुलाला त्रास होत असेल तर मात्र तुम्ही ही भीती या औषधांनी कमी करू शकता, कॉन्सन्ट्रेशन वाढवू शकता. आत्ताच जे मी सांगितलं सगळ्या कॅटेगरीज, तर या सगळ्यावर आपल्याकडे पुष्पौषधी उपलब्ध आहेत आणि त्या खूप छान काम करतात. खूप मुलांना याचा फायदा झालेला आहे आणि तुम्ही सुद्धा याचा फायदा अगदी नक्की करून घ्या. अतिशय सेफ औषधं आहे, याची सवय लागत नाही. आणि आता अजून 1-1.5 महिना परीक्षेला आहे तर 1 महिन्याचं हे औषध तुम्ही ऑर्डर करू शकता. अगदी फार फार तर साधारण 500 ते 550 या दरम्यान ही औषधं असतात आणि त्याची एक बॉटल असते की ज्यामध्ये होमिओपॅथीच्या गोळ्या असतात साबुदाण्यासारख्या आणि त्यावर ही पुष्पौषधी औषधं त्यावर टाकलेली असतात. म्हणजेच तुमच्या लक्षणांप्रमाणे ही कॉम्बिनेशन्स बनवून दिले जातात. तर तुमचा मुलगा अभ्यास तर करतोय, डाएट व्यवस्थित घेतोय. आता मी परत एकदा उल्लेख करते की या सगळ्यासोबतच पुरेशी झोप, व्यवस्थित थोडंफार व्यायाम करणं किंवा थोडंफार चालणं जे पण काय आहे तर हे खूप महत्त्वाचं आहे. टाइम टेबल व्यवस्थित बनवा, आहार व्यवस्थित द्या आणि परीक्षेच्या वेळेस काय आहार असावा यावर सुद्धा माझे व्हिडिओ आहेत, त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. तर सगळ्यांना परीक्षेसाठी ऑल the best. आणि आधी आपण भेटूच, पण तरीसुद्धा ही अगदी महत्त्वाची वेळ आहे की तुमच्या हातामध्ये अजूनही 1-1.5 महिना आहे, तर अगदी नक्की तुम्ही याचा उपभोग घेऊ शकता आणि तुम्हाला याचा खूप छान फायदा होईल. तर आजच तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी हे औषध ऑर्डर करा. कोणत्याही एज ग्रुप, इवन असं नाही की फक्त 10वी 12वीसाठीच आहे का, तर नाही. तुमची मुलं जर या कॅटेगरीमध्ये मोडत असतील तर नक्कीच आपण त्यांच्यासाठी ही सेफ औषधं देऊ शकतो. आणि स्वभावाला औषध नाही ही म्हण या औषधांनी खोटी ठरते. त्यामुळे आपण या औषधांनी मानसिक सिम्पटम्स जे असतात, मानसिक लक्षणं जी असतात ही खूप कमी करू शकतो आणि त्याचा खूप मुलांना चांगला फायदा होतो. तर आता वाट बघू नका, डाएट आणि तुमचं लाईफस्टाईल तर व्यवस्थित ठेवाच, पण तुम्हाला यापैकी जर कोणता त्रास असेल तर पटकन तुमच्या मुलांसाठी हे औषध ऑर्डर करा. धन्यवाद. ऑर्डर करण्यासाठीचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. परत एकदा सांगते, 9370319591 या नंबरवर WhatsApp करा आणि तुमचं मेडिसिन ऑर्डर करा. धन्यवाद.